चिराग लाईट तेल सूर्यफूल सरकी आणि पाम तेल तसच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी चिराग एंटरप्राइजेस सावी गली ड्रेसिंग पूल फोन सत्तर सहसठ प्रभाग आठ मध्ये राजश्री शाह विकास आघाड़ी प्रचार फेरी मोठा प्रतिसाद जयसिंगपुर नगर पालिका निवकी पार्श्वी पर प्रभाग क्रमांक आठ मध्य राजश्री शाह विकास आघाड़ी प्रचार फेरी प्रचंड उत्साहाने प्रतिसाद मिळाला नगराध्यक्ष पदा उमेदवार संजय पटेल तसे प्रभाग आठ उमेदवार पराग पाटील व उज्वला उत्तम वाघवेकर यांनी काढलेल्या प्रचार फेरीत मोठ्या प्रमाणावर नागरिक सहभागी झाले जयसिंगपूर शहराला विकासाचे मॉडेल बनवण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी शाहू आघाडीच्या सर्वच उमेदवारांना निवडून देण्याची ग्वाही मतदारांनी दिली प्रचार फेरीदरम्यान उमेदवारांनी प्रभागातील प्रत्येक घरात जाऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या नागरिक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यांनी जयसिंगपूरचा सर्वांगीण विकास हीच आमची प्रामाणिक बांधिलकी की असे सांगत आगामी कामकाजाचा रोडमॅप मांडा पराग पाटील व उज्वला वाघवेकर यांनी प्रभागातील पाणीपुरवठा रस्ते स्वच्छता आरोग्य सुविधा आणि महिलांसाठी नव्या योजनांची माहिती देत जनसंपर्क साधला या प्रचार फेरीत प्रभाग आठ मधील नागरिकांनी ना उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत आघाडीला भक्कम पाठिंबा दर्शवला जयसिंगपूरचा विकास यापुढे अखंडित राहावा यासाठी मतदारांनी शाहू आघाडीच्या उमेदवारांना नगरपालिकेत पाठवण्याचा निर्धार व्यक्त केला युवा मतदारांची उपस्थितीही विशेष तत्वाने जाणवली या प्रचारफेरीत सावकरमाध एक संभाजी मोरे शिवाजी कुमार डॉक्टर अतिक पटेल वतन पठाण मिलिंद भिडे रमेश येळगोडकर यल, मिलिंद शिंदे सुभाष हबळे राजीव वाघवेकर पद्मा कोठावळे सायली सावंत पवित्रा सावंत प प्रज्ञा सुरवंशी अभि सावंत विकी गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा बेल आयकॉनला क्लिक करा ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा